अध्याय दहाव्यातली छत्तीसाव्या ओवीतील ही दुसरी गोष्ट आहे. एकी सृष्टीवरी सृष्टी केली. इक्ष्वाकू कुलातील निबंध या राजाचा पुत्र, याचे नाव सत्यव्रत असे होते. आपल्याला मरणच येऊ नये अशी याची इच्छा होती, पण याच देहाने स्वर्गात जावे तर तेथील स्वर्गीय असलेले दिव्य भोग आपल्याला नेहमीच भोगता येतील. यासाठी आपण एखादा दिव्य याग करावा आणि मग एके दिवशी आपले मनोरथ पूर्ण करण्यासाठी आणि ते सांगण्यासाठी हा राजा त्याचे कुलगुरू असलेल्या वशिष्ठ ऋषींकडे गेला. त्यांना नमस्कार केला, त्यांचे क्षेमकुशल विचारले आणि मग ऋषींनी पण त्याचे यथोचित स्वागत केले आणि इकडे येण्याचे कारणही विचारले. तेव्हा त्याने आपल्याला सदेह स्वर्गात जाण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी आपण एखादा दिव्य याग करावा आणि आपण म्हणजे वशिष्ठ ऋषींनी त्याला सहाय्य करावे, त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. पण वशिष्ठ ऋषींनी असे करणे योग्य नाही आणि आपण या गोष्टीसाठी कोणतेच सहकार्य करू शकत नसल्याचे राजाला सांगून टाकले. अर्थातच राजा होता तो, त्याला राग आला आणि तो म्हणला, ठीक आहे, तुम्ही नसणार नसाल करा तर नका करू, मी तुमच्यापेक्षा एखाद्या श्रेष्ठ असलेल्या ऋषींकडे जाऊन माझे कार्य तर करूनच घेईन. आणि मग काय, तो राजा गेला विश्वामित्र ऋषींकडे. त्याने सर्व हकीकत त्यांना सांगून टाकली. विश्वामित्र म्हणाले, अरे मी तुला सहजच माझ्या तपश्चर्याने सदेह स्वर्गात पाठवीन आणि त्यासाठी अगदी दिव्य अशा यागाची आवश्यकता शकताच नाही. आणि मग काय, विश्वामित्रांनी डोळे मिटले आणि ते राजाला म्हणाले की तू आता असाच स्वर्गात जा. असे म्हटल्यावर तत्क्षणी तो राजा म्हणे एखाद्या पक्षाप्रमाणे उडून स्वर्गाचे दिशेने जाऊ लागला. आणि इंद्राची ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी त्याला तेथूनच खाली ढकलून दिले. इंद्राचे सामर्थ्याने राजा पृथ्वीकडे म्हणजे खाली खाली येऊ लागला आणि तो जोरजोरात ओरडून विश्वामित्रांना हाका मारू लागला. तो खाली येताना पाहताच विश्वामित्रांनी त्याला सांगितले की तू आहेस तिथेच थांब, मी काही ह्या देवांच्यासारखा नाही, मी एक वेगळी सृष्टी निर्माण करीन, कारण ब्रह्मदेवाने सुद्धा सृष्टी निर्माण केली आहे. त्याच्यामुळे सृष्टी कोणी पण आपल्या तपसामर्थ्याने निर्माण करू शकतो आणि मी त्यासाठी निश्चितच कामाला लागतो. आणि मग तिथे एक वेगळ्या स्वर्गाची सुद्धा निर्मिती करीन आणि त्या स्वर्गात तुला सदेह पाठवून देईन. आता गंमत काय झाली की ह्या राजाची अशी परिस्थिती झाली की तो धड वर म्हणजे स्वर्गात गेला नाही आणि खाली म्हणजे या पृथ्वीवरही येऊ शकला नाही. तो आता असा मध्येच लोंबकळत राहिला. बरं, इकडे काय झालं, विश्वामित्र ऋषींनी आपल्या तपाचे बळावर दुसरी सृष्टी निर्माण करण्याची सर्व तयारी केली. त्यांनी सुरुवातसुद्धा केली. मात्र यावेळेला सर्व देवांच्या लक्षात आले की अशी विपरीत गोष्ट घडता कामा नये. आणि मग स्वतः इंद्र ब्रह्मदेवांसह विश्वामित्रांकडे गेले, त्यांची समजूत काढली आणि त्यांना ही विपरीत गोष्ट करण्यापासून म्हणजे प्रतिसृष्टी करण्यापासून परावृत्त केले. पण मग गंमत काय झाली की हा राजा मात्र मध्येच तसाच लटकत राहिला. धड त्याला स्वर्गात जाता आले नाही आणि धड पृथ्वीवर येता आले नाही. आणि त्याची या स्थितीलाच त्रिशंकू असे नाव पडले. आणि मग तेव्हापासून जो इकडे नाही किंवा तिकडे नाही अशा माणसाला त्रिशंकू असे म्हणण्याची मराठीत पद्धतच पडली. अशी ह्या विश्वामित्रांनी प्रयत्न केलेल्या प्रतिसृष्टीची गोष्ट आहे.